AMBEGAON तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांबाबत आमरण उपोषणाला बसलेले मंचरचे माजी सरपंच दत्ताभाऊ गांजाळे यांच्या उपोषणाची प्रशासनानं चार दिवसात दखल न घेतल्यामुळं पाचव्या दिवशी त्यांनी चक्क बिबट्याला पकडण्यासाठी लावलेल्या पिंजऱ्यातच उपोषण सुरू केलं आहे. या गंभीर प्रकरणाची प्रशासनानं तात्काळ धाव घेत त्यांची बाजू समजून घेऊन याबाबत वरिष्ठांना अहवाल पाठवण्याचं आश्वासन देखील दिलं आणि नारळ पाणी देऊन तूर्तास त्यांचं उपोषण थांबवण्यात आलं आहे. त्यांनी आमचे AMBEGAON तालुक्याचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेली प्रतिक्रिया पाहूयात.
शेतीला दिवसा वीज द्यावा, शेतकऱ्याच्या कांद्याची निर्यात बंदी उठवावी, कांद्याचं रखडलेलं अनुदान द्यावं, दुधाच्या पडलेल्या दराला जे अनुदान द्यायचे त्याच्या जाचक अटी कमी कराव्यात, त्याच्यानंतर पाटबंधारे विभागाने जी काही पाणीपट्टी वाढवली ती पाणीपट्टी कमी करावी, अशा एक ना अनेक समस्यांनी आज शेतकरी पूर्णपणे ग्रस्त झालेला आहे. केंद्र सरकारने निर्यात बंदी उठवली आणि दोनच दिवसात मागं घेतली. आज आजच्या दिवशी कांद्याचे भाव अक्षरशः पडलेले आहेत आणि शेतकऱ्याच्या डोळ्यात आज पाणी आलेलं आहे. शेतात शेती करायला सुद्धा शेतकऱ्याला जायला भीती वाटते, कारण बिबट्याचं साम्राज्य मोठं प-, पसरलं आहे. आम्ही म्हणत नाही का बिबट्या मारा म्हणून, पण बिबट्याबरोबर जगायचं कसं हे तरी आम्हाला शिकवा. त्या बिबट्याची नसबंदी करा किंवा इतर काहीतरी उपाययोजना करा. यासाठी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे एक पंधरा दिवसापूर्वी माननीय कलेक्टर साहेब असतील, प्रांत साहेब असतील, या सर्वांना पत्रव्यवहार केला होता आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आपण सगळ्या विभागाची एक मिटिंग लावू, पण त्यांनी कुठलीही मिटिंग लावली नाही. आम्ही हे, हे संपूर्ण पत्रव्यवहार केले. ते म्हणले आपण सर्व अधिकाऱ्यांबरोबर बसू, सगळ्या विभागाची मिटिंग घेऊ, पण कुठल्याही त्यांनी याच्यात गांभीर्य दाखवलं नाही. नंतर आम्ही ठरलेल्या तारखेला आमरण उपोषणाला बसलो. गेली पाच दिवस झालं प्रशासनाने कुठलीही दखल दिली नाही. आरोग्य यंत्रणा सुद्धा दिवसाआड तपासायला येत होती. म्हणजे प्रशासनाला आमची जीवाची हे नाही आहे, पर्वा नाही असं स्पष्टपणे जाणवत होतं. मग एक ठरवलं की आजचा आमचा आमरण उपोषणाचा पाचवा दिवस आहे. तिथं छत्रपती शिवाजी महाराज चौकात आमरण उपोषण करून मरण्यापेक्षा एक दिवस इथं या बिबट्याच्या पिंजऱ्यामध्ये येऊन बसू आणि बिबट्याचा भक्षक होऊ, जेणेकरून माझ्या शेतकऱ्याचा एखाद्याचा प्राण वाचेल किंवा एखादं पशुधन तरी वाचेल. या हेतूने आजपासून आम्ही इथं हे आंदोलन चालू केलेलं आहे.